जिजाऊंचे वडील लखुजी जाधवराव यांची अहमदनगरच्या निजामशहाने दग्याने हत्या के केली यामुळे संतापलेल्या शहाजी राजांनी सर्वच सल्तनतींच्या विरुद्ध बंड केले त्या संघर्षाच्या धावपळीच्या काळात गरोदर जिजाऊंना त्यांच्या त्या ते नाजूक अवस्थेत सुरक्षित ठिकाणी ठेवणे आवश्यकच होते त्यातच जाधवरावांच्या हत्येमुळे जिजाऊंना बाळंतपणासाठी जायला त्यांचे माहेरच उरले नव्हते या अशा परिस्थितीत शहाजी राज्यांनी शिवजन्मासाठी असलेला शिवनेरी गड निवडला एक तर शिवनेरी हा बळकट आणि लढाऊ गड होता आणि दुसरे महत्वाचे कारण म्हणजे शिवनेरीचे किल्लेदार विजय शिदोजी विश्वासराज यांच्या आत्या दुर्गाबाई या शहाजीराजांचे सख्य धाकटे बंधू शरीफजी राजे यांच्या पत्नी होत्या आणि याच विजयराजांची कन्या जयंती हिच्याशी शहाजीराजे आणि जिजाऊंचे थोरले पुत्र संभाजीराजे यांचा विवाह ठरला होता हा विवाह शिवनेरी गडावरच संपन्न झाला यामुळे दुहेरी नात्याने जोडल्या गेलेल्या विजयराजांच्या संरक्षणाखाली शहाजीराजांनी गरोदर जिजाऊंना शिवनेरीवरच ठेवले आणि त्यानंतर शिवरायांचा शिवनेरी गडावर जन्म झाला